केंद्र सरकारतर्फे उद्या लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडलं जाणार आहे आणि याच विधेयकानुसार वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनात सुधारणा सुचवण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देता येणार आहे. तसंच वक्फ जमिनीच्या सर्वेक्षणाचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवले जातील. नवीन कायद्यामध्ये बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची परवानगी असेल. दरम्यान विरोधी पक्षांनी या सुधारणांना कडाडून विरोध दर्शवलाय आणि त्यामुळे संसदेत गदारोळ होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या पक्षांची भूमिका सुद्धा निर्णायक ठरणार आहे. दरम्यान वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकादरम्यान आता काय परवानगी येते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. वक्फ म्हणजे किमान पाच वर्ष इस्लामचं पालन करणाऱ्या व्यक्तीनं दिलेली देणगी. विधेयकामध्ये काय आहे आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. वक्फ अंतर्गत मालमत्ता येते की नाही हे ठरवण्याचा वक्फ बोर्डाचा अधिकार काढून घेणार आहे. वक्फ लवादाच्या निर्णयाविरोधात नव्वद दिवसात उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येणार. लवादाची संख्या तीन वरून दोन करण्यात येणार. या जमिनीचं सर्वेक्षण करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना असतील. केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डामध्ये दोन गैरमुस्लिम सदस्य असणार. वक्फची नोंदणी केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसमध्ये बंधनकारक असेल. पोर्टलवर मालमत्तेचा तपशील देणं बंधनकारक असणार आहे. बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला प्रचंड वक्फ बोर्डाची परवानगी असेल. वक्फ कायद्यामध्ये चव्वेचाळीस बदल प्रस्तावित आहेत. चौदा बदलांसह विधेयक स्वीकारलं.